नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी pavta bhat बनवलेला आहे. झटपट होतो आणि खूप छानही लागतो. चला तर मग पटकन आपण recipe ला सुरुवात करूया आणि बघूया मी हा pavta bhat कसा बनवला ते. तर इथे pavta bhat बनवण्यासाठी मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ दोन तीन वेळा धुवून त्याला भिजत ठेवलं आहे. दहा पंधरा मिनिटं झाले आहेत. आणि हे बटाटे साल काढून घेतलेली आहे. दोन छोटे बटाटे आहेत, त्याचे साल काढून पाण्यात मी ठेवलेले आहे. आणि हा pavta मी सोलून धुवून घेतलेला आहे. चला तर मग पटकन आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. तर हा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी इथे तीन चमचे इतकं तेल घालते, जिरं घालते अर्धा चमचा. जिरं थोडंसं फुललं की यामध्ये मी खडा गरम मसाला घालते. दालचिनीचे तुकडे आहेत तीन ते चार छोटे छोटे, लवंगा आहेत, मिऱ्या आहेत दहा बारा, लवंगा चार पाच आहे, मोठी वेलची आहे आणि हे छोट्या वेलच्या आहेत हे घालते फोडणीला. आणि ही तेजपत्त्याची पानं अशी तोडून घालते. गरम मसाला थोडा परतला की मी यामध्ये एक मोठा स्लाइस केलेला कांदा घालते. आता छान कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत, थोडा लालसर होईपर्यंत मी परतून घेते. तर इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. ही अद्रक लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, ही घालते. दीड चमचा इतकी घालते आणि ती छान परतून घेते कांद्यासोबत. हा एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे उभा, तो घालते. आणि इथे मी लगेचच मीठ घालते, म्हणजे आपले टोमॅटो मऊ होतील पटकन. घालून झालं की मी यावरती असं झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम मीडियम मीडियम करते, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतील. असं झाकण उघडून मी एक दोन वेळा असं हलवून घेते. अजून थोडेसे मॅश करावे लागतील आपल्याला टोमॅटो. तर इथे मी पावडर मसाले घेतलेले आहेत. दीड चमचा मी सुकी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धना पावडर एक चमचा आहे, बिर्याणी मसाला एक चमचा आहे, हा गोडा मसाला आहे एक चमचा, हळद पावडर अर्धा चमचा. आता गोडा मसाला नसेल तर बिर्याणी मसाला घ्यायचा दोन चमचे. आता मी हा मिक्स करून घेते तेलामध्ये, व्यवस्थित असं परतून घेते. आणि आता हे धुवून ठेवलेले पावट्याचे दाणे आहेत ते घालते. साल काढून घेतलेले हे बटाटे मी घालते. हा तांदूळ धुवून ठेवलेला हा घालते. छान असा हलक्या हाताने मिक्स करून घेते.
ज्या वाटीने मी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने मी मोजून इथे साडेतीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. छान मिक्स करून घेतलंय. आता मी कुकरचं ढाकण झाकण लावते आणि एक हाय फ्लेमवर शिट्टी घेते आणि नंतरच्या दोन मी लो फ्ले फ्लेमवर घेणार आहे. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघूया आपला भात झालाय का. छान सुगंध सुटलेला आहे. तर इथे आपला pavta bhat तयार झालेला आहे, शिजलेला देखील आहे. तर माझी ही पावट्या भाताची recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.